सर्व शेतकरी मित्रांना एक आनंदाची बातमी आहे की जे शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणामध्ये वाट बघत होते त्या शेतकरी मित्रांना एक आनंदाची बातमी आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आताच ज्या परिस्थितीच्या माध्यमातून त्यांनी एक निर्णय, मोठा एक निर्णय घेतलेला आहे की बाबा ज्या शेतकऱ्याचे 1.5 लाखापर्यंत कर्ज आहे त्या शेतकऱ्याचे सर्व 1.5 लाखापर्यंत कर्ज आम्ही सरसकट माफ करणार आहोत. आता त्याच्यामध्ये कोणत्या 20 बँका आहेत आणि कशाच्या माध्यमातून आणि कशा पद्धतीने निकष लावलेले आहेत आणि कशा पद्धतीने जे शेतकरी पात्र आहेत कशा माध्यमातून आपल्याला सर्व काही डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहेत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि कोणते 52 शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत आणि कशाच्या माध्यमातून आणि 52 लाख शेतकऱ्याच्या ज्या सरसकट 7/12 यांचा कोरा होणार आहे किंवा नाही, किंवा शेतकऱ्याच्या कर्जमाफीविषयी 1.5 लाखापर्यंतचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी नुकताच घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने कोणत्या 20 बँका आहेत आणि कशाच्या माध्यमातून आणि कोणत्या 20 बँकेची नावे आणि आपल्याला सविस्तर डिटेल मध्ये आपल्याला माहिती बघायची आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सर्व शेतकरी मित्र मोठ्या प्रमाणामध्ये कर्जमाफीचा विषय मोठ्या प्रमाणामध्ये वाट बघत होता. या वाट बघत असताना मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या आर्थिक मंदीच्या जे शेतकऱ्याचे जे उत्पन्न निर्माण होत होतं त्या उत्पन्नाच्या अभावामुळे ज्यांचे आधारनिर्वाह धकणेही कठीण झालेले होते. त्या माध्यमातून सर्व सर्व शेतकऱ्याच्या मागणीला एक रूप देता त्यांनी विरोधी पक्ष नेते असतील किंवा अनेक माध्यमाच्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा विरोधी पक्षाच्या नेत्यांच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं होतं की बाबा आम्ही सर्व शेतकऱ्याच्या आमचं जर राज्याचं सरकार जर आमचं बहुमतानं जर सरकार आलं तर आम्ही सर्व शेतकऱ्याचं कर्जमाफी करणार आहोत, असे राज्याचे जे माजी मुख्यमंत्री होते जे त्याच्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलं होतं की बाबा एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांनी ज्याच्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केले होते. आता माननीय जे आता राज्याचे मुख्यमंत्री आहेत जे फडणवीस साहेबांनी त्यांच्या परिषदेच्या माध्यमातून त्यांच्या विरोधी पक्षाच्या नेत्यांनी किंवा त्यांच्या यांना सरकारला धारेवर धरून आपल्या कर्जमाफीविषयी काय झालं आणि तुमच्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलं, माननीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी साहेबांनी यांच्या भाजपच्या जे आपण जे वचन दिलेलं आहे त्या वचनाचं तुम्ही पालन करावे आणि सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफीचा जे विषय आहे त्यांनी त्या कर्जमाफीविषयी त्यांनी ठाम मत घ्यावे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये राज्य सरकारने, बीजेपीचे सरकार आहे, महायुतीच्या सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये पाऊल उचललं आहे आणि पाऊल उचलता असताना म्हणजे 1.5 लाखापर्यंत सर्व सर्व सरसकट सर्व शेतकऱ्याचं कर्ज माफ होणार आहे. त्याच्यामध्ये आतापर्यंत 52 लाख शेतकऱ्याचं सरसकट कर्ज माफ होणार आहे. ज्या मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांनो, ज्या कर्जमाफीच्या तुम्ही इतक्या दिवसापासून वाट बघत आहात, सर्व शेतकरी मित्रांनो बँकेच्या सर्व शेतकऱ्याच्या प्रकारच्या फोनच्या माध्यमातून किंवा अनेक माध्यमातून सर्व बँकेच्या माध्यमातून सर्व शेतकरी मित्रांना फोन वगैरे कॉल येत होते. कॉल येत असताना बऱ्याच त्यांच्याकडे फोन आल्याच्या नंतर आपण कसं शेतकऱ्याचं जे पीक कर्ज घेतलेलं आहे ते कशाच्या माध्यमातून फेडणार आहोत आणि आर्थिक मंदीच्या बाबतीमध्ये उत्पन्न तर आपल्याला उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट झालेली आहे आणि जे अतिवृष्टीच्या विभागामध्ये आणि पाण्याच्या अभावामुळे किंवा पाण्याच्या कमतरतेमुळे किंवा पाण्याच्या अभावामुळे किंवा पाणी जास्त झाल्यामुळे अनेक शेतकऱ्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. जसं की बागायती जे पीक असेल त्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये केळीचा असेल, बागायती पीक असेल, अंगुराचा बाग असतील, संत्र्याचा बाग असतील किंवा सोयाबीन असेल, कापूस असेल, हळद असेल, अशा अनेक माध्यमातून शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. सर्व शेतकरी ला आशा लागली होती की बाबा महायुतीचं सरकार की बाबा शेतकऱ्याच्या बाजूने असल, त्यामुळे बहुमताने सर्व शेतकरी मित्रांनी त्यांच्यासाठी एक बाब म्हणून सर्व शेतकऱ्यांनी त्यांना बहुमताने विजय केला आणि सर्व शेतकऱ्याच्या अजून पण महायुतीच्या सरकारनं सर्व शेतकऱ्याच्या बाजूने का बोलत नाही आणि सर्व शेतकऱ्याची कर्जमाफी का होत नाही, अशा माध्यमातून बरेच त्यांचे शेतकऱ्याच्या उपोषणाच्या माध्यमातून आणि बरेच निवेदनाच्या माध्यमातून अनेक सरकारकडे मागणी करत होते. आता त्या मागणीला कुठंतरी आपल्याला एक प्रतीक्षा संपलेली आहे आणि सर्व शेतकऱ्याचे एक आनंदाचा दिवस म्हणजे आज आहे की बाबा सर्व शेतकऱ्याचा 1.5 लाखापर्यंत सर्व सर्व शेतकऱ्याचे सरसकट कर्जमाफी होणार आहे. आणि त्यानंतर ज्या काही माध्यमातून आपल्याला कारण आहेत, राज्य सरकारनं आता एक GR काढलेला आहे आणि त्या GR मध्ये लिहिलेलं आहे की बाबा तुम्हाला 1.5 लाखापर्यंत सर्व शेतकऱ्याची कर्जमाफी करणार आहोत आणि 52 लाख शेतकरी याच्यासाठी राज्यामध्ये आहेत आणि या 52 शेतकरी याच्यामध्ये लाभ घेणार आहेत. आणि याच्यामध्ये अखेरचा अनेक आनंदाची एक बातमी आहे आणि एक दुःखाची बातमी आहे की बाबा या ज्या बँकेचे जे पीक लोन जे कर्ज घेतलेलं आहे सर्व शेतकऱ्याने, त्याच्यामध्ये 20 बँका त्यांनी ऍड केलेल्या आहेत, म्हणजे या GR मध्ये त्यांनी ऍड केलेल्या आहेत. आता त्या 20 बँका नेमक्या कोणत्या आहेत आणि त्या बँकेच्या 20 बँकेच्या माध्यमातून त्या 20 बँकापैकी तुम्ही कोणत्या बँकेचं कर्ज घेतलेलं आहे आणि कर्ज घेत असताना तुमच्या माध्यमातून ह्या 20 बँकेमध्ये तुमची बँक ऍड आहे की नाही किंवा तुम्हाला चेक करायचं आहे. आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून 20 बँकापैकी कोणती बँक तुमची बँक आहे किंवा तुमचं कर्ज घेतलेलं आहे त्या माध्यमातून असे बरेच प्रश्न शेतकऱ्याला पडत आहे. आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की बाबा 2023ला असतील, 19चा असेल, 20चा असेल, 21चा असेल, 22चा असेल, 2023 आणि 2024च्या जे थकबाकी जे शेतकरी आहेत त्यांच्या सरसकट 1.5 लाखापर्यंत कर्ज माफ होणार आहेत. आणि बऱ्याच शेतकऱ्याला असा प्रश्न पडलेला असेल की बाबा आम्ही नेहमीच कर्ज परतफेड करतो, तर करत असताना आमच्याकडे आमचं पण कर्ज माफ व्हायला पाहिजे, असे बऱ्याच बाबी निर्माण होत आहे. आता याच्यामध्ये 52 लाख शेतकऱ्याचं अखेर सरसकट कर्ज माफ होणार आहे. सर्व सर्व शेतकऱ्या मित्रांना एक आनंदाचा दिवस आहे की बाबा सर्व शेतकऱ्यांचं 1.5 लाखापर्यंत ही करणार आहे. याच्यामध्ये 20 बँका त्यांनी काढलेल्या आहेत आणि या 20 बँकेच्या माध्यमातून GRच्या माध्यमातून त्यांनी समोर घेतलेलं आहे आणि आनंदाचा दिवस शेतकऱ्यासाठी खूप, शेतकरी याच्यासाठी प्रतीक्षा वाट बघत होते. आता विरोधी पक्ष, वरिष्ठ नेते, काही नेते कर्जमाफीविषयी बोलत होते. त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्याचा एक मोठा एक आनंदाची बातमी आणि खुशखबर आता आहे की राज्य सरकारच्या माध्यमातून आज आली आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेल्या या म्हणजे राज्यातील या सर्व शेतकऱ्याच्या त्यांनी आपल्या माध्यमातून त्यांनी एक परिषद घेतली होती. त्या परिषदेच्या माध्यमातून अखेर सरकारचा निर्णय त्यांनी कर्जमाफीचा घेतलेला आहे. आता आपल्याला 20 बँका तुमच्या नेमक्या कोणत्या आहेत आणि त्या 20 बँकेमध्ये आपलं बँकेच्या त्या आपल्याला जे क्रॉप इन्शुरन्स लोन जे आपलं शेतकऱ्यांनी जे घेतलेलं होतं ते पीक कर्ज, त्या पीक कर्जामध्ये आपल्या शेतकऱ्याचं ज्या बँकेचं नाव आहे किंवा नाही आपल्याला कशा पद्धतीने बघायचे. आपल्या देशाचे जे वाहतूक मंत्री आहेत, जे वाहतूक मंत्री नितीन गडकरी साहेबांनी राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत ते फडणवीस साहेबांच्या माध्यमातून त्यांनी एक परिषद घेतली होती. त्या परिषदेच्या माध्यमातून ज्या BJP सरकारचे ज्या आपण जे वचन देतो ते वचन पूर्ण करण्यासाठी आपलं BJPचं सरकार ठाम मते परिपूर्ण आहे आणि ते जे आपण वचन दिले त्या ज्या वचननाम्याचं परिपूर्ण तुम्ही पूर्ण करावे असे राज्याचे वाहतूक मंत्री नितीन गडकरी साहेबांनी त्यांच्या माध्यमातून त्यांनी घेतले होतं. त्यांच्या माध्यमातून ज्यांच्या परिषद झाल्याच्या नंतर राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत जे फडणवीस साहेबांनी त्यांनी नुसताच आज निर्णय घेतलेला आहे की बाबा सर्व शेतकऱ्याचे 1.5 लाखापर्यंत आम्ही सर्व शेतकऱ्याचे कर्ज माफ करणार आहोत आणि सर्व सर्व राज्यातील 52 लाख शेतकऱ्याचे 1,50,000 सरसकट सर्व शेतकऱ्याचे कर्ज माफ होणार आहे. काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघत राहा. आणि आता आपल्याला याच्यामध्ये 20 बँका नेमक्या कोणत्या आहेत आणि कशा माध्यमातून आपल्याला 20 बँकेचे नावे आपल्याला पूर्ण बघायची आहे. आणि आता हे 20 बँका नेमक्या कोणत्या आणि त्या बँकेमध्ये तुमचं बँकेचं नाव आहे किंवा नाही, आता ह्याच्यामध्ये माध्यमातून आपल्याला व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि व्हिडिओ बघत असताना आपल्याला 20 बँका नेमक्या कोणकोणत्या आहेत आणि कशा माध्यमातून आपल्याला काय करायचं आहे आणि आपल्याला वीज सर्वात प्रथम आपल्याला बघायची जे 20 बँकमध्ये आपलं नाव आहे किंवा नाही हे आपल्याला बघण्यासाठी आपल्याला 20 पहिली बँक जी आहे Union Bank of the India, आपल्याला युनियन बँकमध्ये पहिली जी युनियन बँक त्यांनी घेतलेली आहे. तसेच दुसरी जी बँक म्हटलेलं आहे स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे SBI भारतीय स्टेट बँक हे घेतलेली आहे. त्याच्यानंतर HDFC म्हणजे त्या यांच्या पण माध्यमातून घेतलेले आहे. त्याच्यानंतर IDBI bank पण घेतलेली आहे, युको बँक पण घेतलेली आहे. त्याच्या माध्यमातून ॲक्सिस बँक पण आहे, बँक ऑफ बडोदा पण आहे, बँक ऑफ इंडिया पण आहे. त्याच्यानंतर कोटक महिंद्रा बँक पण आहे. त्याच्यानंतर जिल्हा अर्बन बँक सुद्धा यांच्यामध्ये ॲड 20 बँकापैकी यांचे ॲड केलेले आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बँक ऑफ महाराष्ट्र पण आहे. त्याच्यानंतर कॅनडा बँक सुद्धा आहे, सेंट्रल बँक ऑफ इंडिया पण आहे. त्याच्यानंतर कॉर्पोरेशन बँक आहे, देना बँक आहे, त्याच्यानंतर इंडियन बँक आहे आणि त्याच्यानंतर पंजाब अँड सिद्धी बँक आहे, त्याच्यानंतर पंजाब नॅशनल बँक आहे, येस बँक आहे. त्याच्यानंतर अशा माध्यमातून 20 बँका त्यांनी हे केलेले आहेत. त्याच्या GRच्या माध्यमातून जे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेबांच्या माध्यमातून त्यांनी 20 बँका त्यांनी ॲड केलेल्या आहेत त्यांच्या GRच्या माध्यमातून. ह्या 20 बँकापैकी तुमचे ज्या बँकेचं तुम्ही कर्ज घेतलेलं आहे, त्या कर्जमाफीच्या जे तुम्ही थकबाकीच्या जे कर्जमाफी होती किंवा जे आता म्हणजे रेग्युलर कर्ज भरत असताल त्या शेतकऱ्यांना पण त्यांच्यामध्ये एक लाभ मिळणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला ज्या 20 बँकापैकी तुम्ही या 20 बँकापैकी तुम्ही या एका जरी बँकेचं जर कर्ज घेतलेलं असेल तर तुम्ही याच्यासाठी एक आनंदाची सर्व शेतकरी मित्रांना आनंदाची बातमी आहे. आणि अशाच आता या 20 बँका आपण आताच बघितलेलं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आणि फडणवीस साहेबांनी त्यांच्या परिषदेच्या माध्यमातून त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आता विरोधी पक्ष नेते मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या माध्यमातून हे करत होते, पण त्यांच्या धारेवर सरकारला धरून कुठंतरी अखेर शेतकऱ्याचा एक आनंदाचा बातमी म्हणून समोर आलेली आहे. आणि समोर येत असताना असेच निर्णय जे महायुतीच्या सरकारने मोठ्या प्रमाणात एक शेतकऱ्याला एक दिलासा देणारी एक बातमी म्हणजे सर्व शेतकऱ्यासाठी कर्जमाफीचा विषय सर्व शेतकऱ्यांना 52 लाख शेतकऱ्याचा याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये लाभ मिळू शकतो. आणि आता याच्यामध्ये 1.5 लाखापर्यंतच असा यांनी निर्णय घेतलेला आहे. ज्या शेतकऱ्याचे 1.5 लाखाच्या वर जे कर्ज आहे त्या कर्ज माफीच्या जे शेतकऱ्याचं 1.5 लाखापर्यंतच कर्ज माफ होणार आहे. त्याच्यानंतर 3 लाख जे शेतकऱ्याचं आहे त्याचं सर्व शेतकऱ्याचं राज्य शासन किंवा याच्यामध्ये निर्णय घेतील. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त हा शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचती करा, जेणेकरून शेतकरी या योजनेपासून वंचित राहणार नाही. आणि याच्या कशा माध्यमातून कर्जमाफी होणार आहे आणि काय करायचं आहे, कशा माध्यमातून तुम्हाला कशा माध्यमातून DBTच्या माध्यमातून कशा माध्यमातून हे करायचं आहे, काय आहे ते आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि सर्व शेतकरी मित्रांना हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, फॉलो करा.